गडमुडशिंगीपैकी चव्हाणवाडी येथील रस्त्यावर एक पंचवीस वर्षीय अज्ञात फिरस्ता तरुण दोन्ही पायांना लोखंडी साखळीनं बांधलेलं आणि त्या साखळीला कुलूप लावून हालचालीचीही अशक्य होईल अशा अवस्थेत आढळून आला. हा धक्कादायक प्रकार गुरुवारी सकाळी उघडकीस आला असून परिसरात एकच खळबळ उडाली. गांधीनगर पोलीस प्रशासन व ह्युमन राईट यांनी ग्रामस्थांच्या मदतीनं त्या तरुणाच्या पायातील साखळीचं कुलूप कापून काढलं व त्याला मुक्त केलं. फिरस्त्याचे केस, दाढी वाढलेली होती. केवळ दोन बोटांचं अंतर ठेवत दोन्ही पायांना घट्ट बांधण्यात आल्यामुळे तो हळूहळू लंगडत चालत असताना चव्हाणवाडी रस्त्यावर शेतकऱ्यांच्या नजरेस पडला. शेतकऱ्यांनी त्याला थांबवून विचारपूस केली असता तो अत्यंत घाबरलेल्या आणि भांबावलेल्या अवस्थेत होता. तो फारसं बोलत नव्हता. त्याच्या पायावर फोड आणि जखमाही स्पष्टपणे दिसून येत होत्या. या घटनेची माहिती ग्रामस्थांनी तात्काळ इंटरनॅशनल ह्युमन राईट्स संघटनेचे गणेश देवकुळे यांना दिली. काही वेळातच गणेश देवकुळे, गणेश थमुतन, प्रकाश दळवी, अनिल हेगडे व संस्थेचे पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. संबंधित तरुण यापूर्वी गावात कधीच दिसला नसल्याची माहिती समोर आली. यानंतर या घटनेची माहिती गांधीनगर पोलिसांना देण्यात आली. गांधीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस प्रशासन व ह्युमन राईट्स यांनी ग्रामस्थांच्या मदतीने त्या तरुणाच्या पायातील साखळीचं कुलूप कापून काढलं व एकशे आठची ॲम्ब्युलन्स बोलावून त्याला सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पुढील तपास पोलीस करत आहे.
नमस्कार, मी Ganesh Devkule, the international human rights संघटनेमधून आपण काम करतो. आपण आलेलो आहे कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, मुडशिंगी या गावात. या गावामध्ये एक अज्ञात व्यक्तीला पायाला लोखंडी साखळ्या बांधून त्याला लॉक घातलं होतं आणि तो व्यक्ती इथून चालत जात असताना इथल्या ग्रामस्थांच्या निदर्शनात सकाळी आल्यानंतर आपल्या संघटनेला ही गोष्ट कळवली. त्यावेळी आपण संघटनेचे सर्व पदाधिकारी व इथले ग्रामस्थ यांनी सर्वांनी मिळून त्याची पाहणी करून त्याची विचारपूस केली. परंतु विचारपूस करत असताना तो दोन भाषेमध्ये बोलतो, एक मराठी आणि दुसरी हिंदी. परंतु त्याला अशा पद्धतीनं बांधलं होतं की दोन्ही पायाच्या गॅप हा दोन इंचाचाच ठेवला होता, जेणेकरून तो चालू शकला नसला पाहिजे. पण तो त्याला बंदिस्त कोणी केलं आणि ह्या बंदिस्त करण्याच्या पाठीमागचं कारण काय का याला बंदिस्त केलं होतं याचा सडा पोलिसांनी ग- पोलीस प्रशासनानं लावणं गरजेचं आहे. वारंवार या अशा केसेस होत आहेत. कोल्हापूरमध्येही अशी केस या प्रकाराची झाली होती. माणुसकी या नात्यानं जर अशा प्रकारचं कृत्य अनेक लोक जर अशी करत असेल तर त्यांना कठोर कारवाई आणि कठोर शासन या लोकांना झालं पाहिजे, अशी आमची या संघटनेची मागणी आहे. आणि आज त्याला ते ग्रामस्थाच्या व पो- पोलीस प्रशासनाच्या सहाय्याने त्याचे घातलेले लॉक आम्ही अ, घटनास्थळी येऊन त्याची मुक्तता केलेली आहे. तसेच पुढील उपचारासाठी एकशे आठ गाडी बोलवून सी पी आर येथे त्याला पुढील उपचारासाठी आम्ही पाठवत आहे.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.